मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. आपला हिंदू धर्म खरोखर खतऱ्यात आहे, कारण की हे असे भोंदू महाराज इतके फोफावलेले आहे की आता असं वाटायला लागलं की ह्या धर्माची रक्षा या महाराजांपासून पहिल्यांदा करायला पाहिजे आणि खास करून भाजपने पोसलेले महाराज हे सगळ्यात जास्त नुकसान करणारे आहे. आज या सगळ्यांचे बुरखे मी पुराव्यानिशी फाडणार आहे. खरं तर काय झालं होतं सुरुवातीपासून सांगते. एका मिनिटात मी मागच्या आठवड्यातल्या सगळ्या घडामोडी सांगते. मागच्या आठवड्यामध्ये संगमनेरमध्ये एक कीर्तन भरवलं गेलं होतं. या कीर्तनामध्ये काहीतरी राडा झाला. या महाराजाचं असं म्हणणं होतं की मी हिंदू धर्मावर बोलत होतो, शिवाजी महाराजांवर बोलत होतो, तेव्हा मला अडवण्यात आलं. Congress च्या काही कार्यकर्त्यांनी मला अडवलं, माझ्या अंगावर ते मारायला आले, माझ्या अंगावर धावून आले, माझी गाडी फोडली, असं या महाराजांनी म्हटलं. त्याने FIR सुद्धा दाखल केली आणि तुमच्यापैकी अनेक लोकांचे त्यांनी पाठिंबा मिळवला. अनेकांना असं वाटलं, हो कीर्तनकारावर हल्ला झाला, बापरे. हे बघा, काही मीडियावाल्यांनी तर त्याच्या मोठ्या मोठे व्हिडिओ पण केले. पण काल बाळासाहेब थोरातांनी डायरेक्ट ह्या माणसाचे सगळे CCTV footages दाखवले आणि हा कसा भोंदू, फालतू आणि खोटारडा महाराज आहे हे पुराव्यानिशी सांगितलं. तुम्हाला माहित असेल की ह्या महाराजांनी थोरातांना अशी धमकी दिली की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल, म्हणजे आम्हाला नथुराम गोडसेसारखी हिंसा करावी लागेल. असा हा महाराज थोरातांना का म्हणाला? कारण की ह्याचं म्हणणं होतं की ते कार्यकर्ते थोरातांचे होते, Congress चे नेते असलेले थोरात. आता थोरातांच्या समर्थनार्थ काल संपूर्ण संगमनेर एकवटलं. अभूतपूर्व गर्दी संगमनेरकरांनी थोरातांच्या पाठिंब्यासाठी एकवटलेली आपण पाहिली आणि हजारो लोकांच्या समोर बाळासाहेब थोरात असं म्हणाले की मी हिंदू धर्माला मानणार आहे, मी सतत कीर्तन व्याख्यानं हे ऐकत असतो, पंढरपूरच्या वारीला मी जात असतो, पांडुरंगाचं दर्शन घेत असतो, पण हा जो संग्राम भंडारे आहे याला मी महाराज म्हणणार नाही. का? कारण मग त्यांनी पुराव्यानिशी सांगितलं. सगळ्यात पहिला आरोप या महाराजांनी केला होता तो म्हणजे थोरातांच्या कार्यकर्त्यांनी माझी गाडी फोडली. तर थोरातांनी काल दाखवून दिलं की हे बघा, हा महाराज म्हणतोय 17 तारखेला माझी गाडी फोडली, पण ह्या महाराजाचं कीर्तन तिथे व्हायच्या आधीपासून त्याची गाडी आधीच फुटलेली होती. थोरातांनी टोल नाक्यावरचे CCTV footage दाखवले. आता हे तुम्हाला फोटो दिसत आहे, 10 तारखेला CCTV footage आहे, 11 तारखेचं CCTV footage आहे. 10 ऑगस्ट 11 ऑगस्टला सुद्धा ही गाडी ज्या बाजूने फुटलेली होती आणि 17 तारखेला हा माणूस काय म्हणतो, माझी गाडी या कार्यकर्त्यांनी कीर्तनाच्या दरम्यान हे झालं ना तेव्हा फोडली. म्हणजे अशा प्रकारे ह्या गाडीचे सगळे फुटेज दाखवून टराटारा त्याचा बुरखा फाटलेला आहे.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा महाराज जी गाडी फोडली म्हणतो ना, त्या गाडीने त्या कीर्तनाच्या स्थळी आलाच नव्हता. हे बघा, ही निळी गाडी आहे, या गाडीने हा महाराज कीर्तनाच्या तिथे आला होता. कीर्तन झाल्यावर पण हा माणूस याच गाडीने गेलेला आहे. म्हणजे ही जी खोटी कहाणी रचली होती थोरातांचं बदनामी करण्यासाठी, Congress ची बदनामी करण्यासाठी, किंवा म्हणूया हिंदू धर्मांच्या विरोधात कसे लोक हे करतायत वगैरे, हे असलं सगळं काहीतरी फालतूगिरी करण्यासाठी, ही कहाणी खोटी आहे. तुमच्या काही मित्रांना वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना पाठवाच. पण आता मी दुसरा पुरावा दाखवणार आहे, तो म्हणजे काय, हा महाराज असं म्हणतो की मी कीर्तन करत असताना राजकारणाविषयी काहीच बोलत नाही, मी कीर्तन करत असताना हिंदू धर्मावर बोलत असतो. त्याच दिवशीच्या कीर्तनामध्ये आमदार खताळ आले होते, तिथले आमदार. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जर का एखादे वारकरी कीर्तनकार गादीवर जेव्हा ते विराजमान होतात, गळ्यामध्ये जेव्हा वीणा घालतात आणि जेव्हा कीर्तन सुरू करतात तेव्हा त्या गादीचा एक मान असतो आणि कीर्तन पूर्ण होईपर्यंत गादीच्या खाली कुणीच उतरत नाही, कीर्तनकाराने उतरू नये. आमदार खताळ आल्याच्या नंतर हा महाराज गादीच्या खाली येतो, खताळाच्या पाया पडतो. हे बघा, फोटो तुम्हाला दिसत आहे, व्हिडिओ दिसत आहे. हा खरं तर या गादीचाच अपमान आहे आणि हाच हिंदू धर्माचा अपमान आहे. हा महाराज गादीच्या खाली येतो. खरं तर या ठिकाणी त्या गादीवर कोणीही बसलं तरी त्याचा मान असतो. तुम्ही आमदार, खासदार असा, पंतप्रधान असा, तुम्ही ते कीर्तन ऐकायला आलात, तुम्ही तिथे खाली बसायला पाहिजे. पण अहो, याची लायकीच नाही ना त्या गादीवर थांबायची. ह्याला काय गादीचा मान असणार आणि ह्याला काय हिंदू धर्माचं पडलंय. इथं बुक्का लावला काळा म्हणजे तुम्ही कीर्तनकार नाही होत. पण हा खाली उतरला, हे पण फोटो दिसत आहे. अशा प्रकारे दुसरा त्याचा जो आरोप होता, मी राजकारणावर बोलत नाही, राजकारणी आल्याच्या नंतर हा काय करतो, हे थोरातांनी काल हजारो लोकांच्या समोर दाखवलं. तिसरा पुरावा, तो असं म्हटला होता, शिवाजी महाराजांची गोष्ट सांगत असताना एक जण उभा राहिला आणि मला अडवलं आणि माझ्या अंगावर धावून आला. तर याचे CCTV फुटेजमध्ये असं दिसतंय की हा महाराज शिवाजी महाराजांवर बोलत नव्हता, अफजल खानाचा खोतडा बाहेर काढण्याचा प्रसंग नव्हता, हा महाराज संविधानाच्या विरोधात बोलत होता. हा महाराज असं म्हटला की हे जे काही सर्व धर्म समभाव नावाची गोष्ट आहे ही जगातली सगळ्यात खोटी गोष्ट आहे. हेच सगळीकडे जे लिहिलेलं असतं हे एक नंबरचं खोटारडं वाक्य आहे. हे वाक्य आता बोलणं थांबवा. हे संविधान विरोधीच आहे, कारण आपल्या संविधानाने सर्व धर्म समभाव हे तत्व दिलेलं आहे, सेक्युलरिझम. थोडक्यात हा महाराज संविधानाच्या विरोधात बोलला आणि म्हणून ती व्यक्ती उभी राहिली होती की सर महाराज कीर्तनावर बोला, अभंग जो सुरू होता तो राहिलाय, त्याच्यावर हा महाराजाचा इगो दुखावला आणि तो म्हणतो कोण आहे रे तो, कोण बोललाय, अच्छा कोणता अभंग म्हणत होतो मी.
जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार. आपण पूर्ण अभंग म्हणून दाखवू. ऐका ऐका, ऐका.
म्हणून दाखव बरं मला, आणि तुला जर म्हणून दाखवता आला तर मग मी तुला आजचे पैसे माझे तुला देऊन टाकतो. त्याच्यानंतर तो हेही म्हटला की तू थोडा दम काढ बाबा, तुला 11 वाजता मी मोक्षच देतो. ही भाषा वापरलेली आहे या महाराजांनी. म्हणजे थोडक्यात तुला मोक्षच देतो मी, जर नाही दिला तर तू मला माझ्यावर केस कर. ही जीवे मारण्याची धमकी होती का? तुला मोक्षच देतो 11 वाजता, तू मला कसं काय अडवलंय मध्ये? अरे संतांनी हे करायचं, आपल्या संतांनी हे शिकवलं यांना. तर हा महाराज हे बोललाय. हा महाराज शिवाजी महाराजांवर बोलत नव्हता, संविधानाच्या विरोधात बोललाय आणि म्हणून समोरची व्यक्ती उठली आणि मानावं लागेल या व्यक्तीला, निलेश गायकवाड, ज्यांनी हे म्हटलं की महाराज अभंगावर बोला, हे काय बोलताय. तर ह्या महाराजाचा तिसरा बुरखा फाटलाय, ज्याने शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुमच्या आम्हाला समजून सांगायचा प्रयत्न करत होता मी कसं शिवाजी महाराजांवर बोलत होतो आणि तेव्हा मला अडवलं. अरे लायकी आहे का तुझी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची? ते वरून बघत असतील ना, शाप देतील तुला शिवाजी महाराज की हे माझं नाव घेऊन खोटं बोलतोय म्हणून. आणि आज असेच हे भोंदू महाराज जे फोफावलेत ना, भाजपने पोचलेले, पैसे दिलेले, हे यांच्यापासून आपल्या धर्माचं रक्षण करण्याची गरज आहे. हा तिसरा बुरका थोरातांनी फाडलाय. त्याच्यानंतर चौथा आरोप या महाराजांनी केला होता, मला जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे, मला जीवाला माझे धोका निर्माण झाला होता. पहिली गोष्ट, असं काहीच झालं नव्हतं. एक माणूस फक्त उभा राहून म्हणला की महाराज अभंग राहिलाय. त्याच्यानंतर हे बोलाबोली झाली, तुला मोक्षच देतो वगैरे म्हणलं. मग त्या महाराजाचा इगो एवढा फोफावला की त्याचे जे काय होते ना गुंड आणलेले, काही टगे गुंड म्हणण्यापेक्षा, ते उठले ते त्या पोराच्या याच्यावर धावून गेले की तू कसं काय महाराजांना उलट बोलला, कसं काय मध्येच थांबवलं महाराजांना आणि अभंगाची आठवण करून दिली. तर व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय महाराजांच्या बाजूने कोणीच नाही आलंय. त्या उभे राहिलेल्या निलेश गायकवाड याच्या बाजूने लोक काही याचे 4 गुंड धावून गेले आणि त्याला थांबवायचा प्रयत्न झाला. महाराजांनी नीट आरामात कीर्तन केलं. कीर्तन झाल्यावर महाराज आरामात जाताना दिसत आहेत, छान सगळ्यांशी बोलत होते, आरामात सगळं चाललेलं आहे. जीवे मारण्याचा धोका जर का झाला, जीवे मारण्याचा प्रयत्न जर झाला असता, हा महाराज आरामात गेलाच नसता. स्पष्टपणे या CCTV फुटेजमध्ये महाराज आरामात जाताना दिसत आहे. याच्यावरून या महाराजांनी जो सगळा आकांड तांडव केला होता आणि लोकांना समजून सांगायचा प्रयत्न केला होता की मला तर मारायचा प्रयत्न झालाय. अरे खोटारड्या, लाज कशी वाटत नाही? देवाचं नाव घेता, संतांचं नाव घेता, शिवाजी महाराजांचं नाव घेता आणि हिंदू धर्माचं नाव घेता आणि खोटं बोलता. ह्या भाजपने पोचलेले जवळपास सगळेच्या सगळे जे काही कीर्तनकार आहेत ना, जे यांचं नाव घेतात, हे जेव्हा यांनी मोदीचं नाव घेतलं होतं, जेव्हा यांनी फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं नाव घेतलं, तेव्हाच समजलं होतं की याच्यात प्रॉब्लेम असणार आहे, हा खोटारडाच असणार आहे आणि निघालाय. ते बरं झालं CCTV footage सापडले. आणि हे अशा प्रकारे चौथा त्यांनी आरोप केला होता की थोरातांनी काही त्यांचे कार्यकर्ते कीर्तनात आणून बसवले होते. हाही आरोप चुकीचा आहे. ज्या गावात हा माणूस कीर्तन करत होता त्या गावामध्ये थोरातांच्या कारखान्यात काम करणारे आहे 1658 लोक त्या गावचे रहिवासी आहे. आता कीर्तन ऐकायला आलेल्या लोकांमध्ये काही ना काही असणारच आहेत ना. जर का 1600 लोक त्या गावात राहत असतील तर कारखान्याची ऑब्व्हियसली आले होते, थोरातांनी काय खास पाठवलेले नव्हते. पण हे मुद्दामून भाजप विरुद्ध Congress करायसाठी ह्यांनी डायरेक्ट थोरातांचं नाव घेतलं, नथुराम गोडसे व्हावं लागेल म्हणलं, गोडसेचे गोडवे गायले, ते ABP माझांनी त्याला एवढं मोठं फुटेज दिलं, सकाळवाल्यांनी फालतूपणा करत त्याला फुटेज दिलं आणि दाखवलं की गोडसे कसा महान होता, त्याचे विचार कसे पोचले नव्हते. हा पक्का त्या गोडसेकडून शिकलेला असणार आहे की काय नेमकं कशा खोट्या कहाण्या रचायच्या, धर्माचं नाव घ्यायचं आणि इथल्या बहुजनांना नासवायचं काम जे यांनी केलेलं आहे. आणि हा नाही, याचा बोलवता धनी खूप वेगळा आहे. कारण की यांनी थोराताचं नाव घेतलं, समजून घ्यायचं याला भाजपची टीप मिळालेली होती आणि म्हणून यांनी थोरातांचं नाव घेऊन हे सगळं मांडलं. पण ते खूप बरं झालं, याचा एकूण एक दावा खोटा निघाला. आता ज्या पोलिसांनी FIR नोंदवून घेतली की याची गाडी फोडली म्हणून, ते पोलीस काय करणार आहे? त्या पोलिसांनी आता ना मी तर म्हणते तोंडाला थोबडात मारून घ्यावं पहिल्यांदा. आणि ह्या पोलिसांनाही भाजपने सांगितलेले असणार आहे की FIR नोंदवून घ्या. म्हणजे बिचाऱ्या ज्यांनी मार खाल्लाय, ज्यांची बाजू सत्याची आहे, त्यांच्या बाजूने पोलीस का नाही उभे राहत? गृह मंत्रालय देवेंद्र फडणवीसांचं का नाही उभं राहत? कारण की समजून घ्या मायबाप हो, या देशातल्या सामान्य जनतेसोबत खूप मोठा खेळ करणं चाललेलं आहे. याच्यामध्ये हे महाराजांना हाताला घेतात, शिक्षकांना हाताला घेतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सगळ्यांना हाताला घेतात. आणि हे अशा प्रकारे खोटी बजबजपुरी जी मांडलेली आहे, त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा कोणताही कीर्तनकार कीर्तन करत असताना जर का म्हणला की फलाण्या धर्मातले लोक वाईट आहे, जर का म्हणला हा भाजपचा माणूस चांगला आहे, समजून घ्यायचं की याची कीर्तन करण्याची लायकी नाही आहे. कारण की संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, मुक्ताबाई, जनाबाई या सगळ्या संतांनी फक्त एवढं सांगितलंय, सज्जनांबद्दलच्या गोष्टी सांगायच्या, समोरच्या लोकांमध्ये चांगुलपणा, प्रेम, शांतता, आनंद, एकमेकांना मदत करणे असे चांगले भाव निर्माण व्हावे, हे काम असतं संतांचं, हे काम असतं कीर्तनकारांचं, असं वातावरण तयार करणं. पण हा कीर्तनकार फक्त तुम्ही भाजपला कसे मतदान करणार हे सगळ्यात शेवटी तुम्हाला बरोबर सांगतो. आणि त्यामुळे काल जे झालं एक नंबर चांगली गोष्ट झाली, समजून घ्यायचं इथून पुढे काय काय होऊ शकतं. तर हे अशा प्रकारे इथून पुढे ह्या संग्राम, काय नाव आहे याचं, भंडारे, लक्षात ठेवा, संगमनेर असेल तुमचा जिल्हा अहमदनगर, ज्याला अहिल्यानगर म्हणतात, त्या जिल्ह्यातल्या प्रत्येकाला हा व्हिडिओ पाठवा आणि ह्या महाराजापासून सावध व्हा. तुमच्या लेकरांना यांच्यापासून वाचवा. उद्या तुमच्या लेकरांना आवडू शकतो हा महाराज, कारण की ते लोक विसरून जातील, लेकरांना काय माहीत असतं याचा काय हिस्ट्री आहे. एकदा एखाद्या महाराज माणसांनी फ्रॉड केला, समजून जायचं हा माणूस विश्वास ठेवण्यास लायक नाही. ठीक आहे, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. थांबते. Thank you so much.